Raju Shetti ऐनवेळी कुणासोबत तरी युती करतात आणि बळी आमचा जातो असं म्हणत पक्षाला डावलून अपक्ष लोकसभा लढलेल्या रविकांत तुपकरांची अखेर पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. आजपासून आमच्या पक्षाचा आणि तुपकर यांचा काहीही संबंध नाही असं स्पष्ट करत रविकांत तुपकरांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं बाहेरचा रस्ता दाखवला. पाहुयात रविकांत तुपकरांची का करण्यात आली हकालपट्टी. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. गेली अनेक दिवसांपासून Ravikant Tupkar पक्षविरोधी काम करत असल्याचा ठपका ठेवत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिस्तभंग समितीनं आज रविकांत तुपकरांची पक्षातून हकालपट्टी केली. पुण्यात झालेल्या पक्षाच्या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष जालिंदर जाधव यांनी पत्रकार परिषदेत हा निर्णय जाहीर केला. सुरुवातीला Ravikant Tupkar नेमके कोण आहेत पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बुलढाणा जिल्ह्यातील सावळा या गावी जन्म. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या विचारांनी प्रभावित होऊन वयाच्या अठराव्या वर्षी शेतकरी चळवळीच्या कामाला सुरुवात. काही वर्षांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कामाला सुरुवात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे maharashtra प्रदेशाध्यक्ष म्हणून काम. देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात दोन हजार पंधरा मध्ये maharashtra राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष, राज्यमंत्रीपदाचा दर्जा. शेतकरी प्रश्नांवर सरकार संवेदनशील नसल्याचं सांगत दोन हजार सतरा मध्ये पदाचा राजीनामा. स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम. विद्यार्थी, तरुण, शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवर आजवर अनेक आंदोलनं. कर्जमाफीसाठी पुणे मुंबई आत्मक्लेश पदयात्रा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी स्वतःला जमिनीत गाडून घेत आत्मक्लेश आंदोलन. दोन हजार बारा मध्ये सोयाबीन कापूस दरवाढीसाठी केलेलं उपोषण देशभर गाजलं. दरवाढ मिळवून शेतकऱ्यांना दिला न्याय. महाराष्ट्रातील सोयाबीन कापूस उत्पादकांचा नेता म्हणून ओळख. खरं तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेपासूनच तुपकर आणि शेट्टी यांच्यात खटके उडायला सुरुवात झाली होती. Raju Shetti ऐनवेळी कुणासोबत तरी युती करतात आणि त्यात आमच्यासारख्यांचा बळी जातो असं म्हणत तुपकरांनी यावेळी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढण्याची घोषणा केली होती. पण हे जरी खरं असलं तरी मागच्या लोकसभेला देखील राजू शेट्टींनी त्यांना बुलढाणा लोकसभेसाठी तयारी करायला लावली होती, पण ऐनवेळी भाजपसोबत युती करून माघार घ्यायला लावली. त्यावेळी त्यांनी तुम्ही अपक्ष लढू नये असा संघटनेचा निर्णय असल्याचं शेट्टींनी तुपकरांना सांगितलं होतं. त्यामुळे यावेळी तुपकर कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर त्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून ते अपक्ष म्हणून उभे राहिले. लोकसभेला भलेही ते पराभूत झाले असले तरी त्यांना दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्रेसष्ट इतकी मतं मिळाली. त्यामुळे त्यांच्या मागं भक्कम जनाधार आहे हे या निकालातून स्पष्ट झालं. शेट्टी आणि तुपकर यांच्यात नेमके कुठून मतभेद सुरू झाले?
काही महिन्यांपूर्वी Ravikant Tupkar यांनी काढलेल्या एल्गार रथयात्रा किंवा मोर्चामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा फलक किंवा Raju Shetti यांचा कुठेही उल्लेख नव्हता. शिवाय तुपकर भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चाही सुरू झाल्या होत्या. इथूनच दोघांमध्ये मतभेद झाल्याच्या चर्चांना उधाण आलं. अखेर त्याची परिणती आज तुपकरांची पक्षातून हकालपट्टी करण्यात झाली. गेली तीन चार वर्षांमध्ये तुपकर पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. ते वारंवार पक्ष नेतृत्वावर आणि पक्षावर प्रश्नचिन्ह उभे करत राहिले. शिस्तभंग समिती नेमल्याचं पत्र देऊनही ते आले नाहीत. संघटनेनं त्यांना लाल दिवा दिला, पद दिले. अलीकडे घेण्यात आलेल्या ऊस परिषदेसही ते उपस्थित राहिले नाहीत, असा शिस्तभंगाचा ठपका ठेवत स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तुपकरांची पक्षातून हकालपट्टी केली. एकूणच काय तर Ravikant Tupkar यांच्यासारखा शेतकरी चळवळीतला जनाधार असलेला नेता पक्षातून बाहेर काढणं हे पक्षासाठी निश्चितच क्लेशदायक आहे. मात्र पक्षानंच दूर सारल्यामुळं मोकळे झालेले Ravikant Tupkar आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोणता निर्णय घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.